सोनपावलांनी आली गौराई. पारंपरिक पद्धती, नाचगाणी आणि सजावट वावसा देऊन कुटुंबाच्या सुख समाधानासाठी विवाहित महिलांचे साकडे. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. 1.5 दिवसाच्या बाप्पाचे विसर्जन झाले आणि तिसऱ्या दिवशी सोनपावलांनी गौराईचे आगमन झाले. यामुळे सर्वत्र ठिकाणी चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र बदलत्या काळात कागदी मुखवटे आणि खुर्चीत बसवून नवी कोरी साडी नेसून हातात बांगड्या, गळ्यात सौभाग्य अलंकार, नाकात नथ, वेणी आणि रुईच्या पानांचा मुखवट्याचा वापर करून या गौराईची सजावट केली जात असे. मात्र प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीची मागणी वाढली असल्यामुळे बदलत्या काळात पारंपरिकतेने घरी सजवलेली गौराई शहरी भागासह ग्रामीण भागात पाहावयास मिळत आहे. माहेरवाशिणीच्या रूपात समृद्धीचा जागर गौरी गणपतीचा हा सण कोकणात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गौराई म्हणजे घरातील माहेरवाशीण, यामुळे तिची सजावट तेरड्याच्या झाडांचा गुच्छ महिला तयार करून गौराई घरी सजवण्यात आली. संपूर्ण रात्र जागरण करून दुसऱ्या दिवशी या गौराईचे पूजन केले जाते. रानटी भेंडी, आघाड्यांचे पाने, तेरड्यांची फुले, ऐणाचे फळ, काकडी यांचा वापर करून गौराईचे पूजन करण्यात आले. विवाहितेला व वयात येणाऱ्या तरुणींना वावसा देण्याची परंपरा आहे. गौराई मातेसाठी जागरण आणि दुसऱ्या दिवशी या गौराईचे पूजनाला वावसा असे म्हटले जाते. गौराईचे हे सुख सोहळे महिला वर्ग मोठ्या उत्साहाने करीत पारंपरिक पद्धतीने विविध गाणी म्हटली जात होती. गौराईच्या जागरणासाठी महिला वर्ग खेळ खेळले दंग झाले होते. अशा भक्तिमय वातावरणात सर्वत्र ठिकाणी चैतन्य निर्माण झाले होते. गणेशाचे आगमन होऊन 3 दिवस उलटले असून गुरुवारी गौरींचे वाजत गाजत आगमन झाले. काळाच्या ओघात मागे जुनी परंपरा काळाच्या पडद्याआड पडू लागली असली तरी सुद्धा ग्रामीण भागात जुन्या पद्धतीने भारतीय संस्कृती जोपासून पूजन करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.